Hi guys, welcome back to my channel. आज आम्ही चाललोय बड्डेला. हा परीला आज बोलायची इच्छा झाली ब्लॉगमध्ये, म्हणून आज परी बोलणार आहे. बोल परी.
हॅलो, welcome to channel. आम्ही चाललोय बर्थडेला.
हा.
फोटोच्या.
हा.
आणि सगळे तयारी झालं आहे.
हा.
आयुष पण तयारी झालं आहे.
हा, आयुष पण तयार झाला आहे. आयु दादा. अजून?
आम्ही चाललोय बघ शूट मध्ये.
कुठं?
बघ शूट मध्ये.
कशामध्ये? Back सूट.
बघ हा.
बॅक सूट काय आहे? खेळणीचे व्हिडिओ बघते आणि बॅक सूट बोलते, हो ना? चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
चलो.
आणि आम्ही फायनली पोहोचलेलो आहे बड्डेसाठी आणि ओवाळणं वगैरे चालू होतं आम्ही जाईपर्यंत. आणि शिवांश बसलेला होता मस्त चेअरवर, शेजारच्या ताई ओवाळत होत्या. आणि ह्या आपल्या लग्नामध्ये भेटल्या होत्या त्याच ताई ह्या आपल्या प्लॉटच्या समोर राहतात आणि आपलं जे काम चालू आहे ना त्याच्यासमोर. आणि ही आहे आपल्या मिस्त्री आप्पाची मुलगी. <laughs> तिला म्हणत होती मी व्हिडिओ बघ, तर ती हसू लागली. आणि खूप सारे म्हणजे मंडळी होते. हे आहे शिवांचे आई वडील आणि ताई तर खूपच लाजत होत्या <laughs> आणि खूप छान पण दिसत होते. मग हे आहे मोहिते भाऊ आणि त्यांच्या मिसेस, म्हणजे की आपल्या प्लॉटचे शेजारी. म्हणून बघा मंडळी किती आहे प्लॉटवरती. आणि प्लॉटवरती म्हणजे की त्यांच्या आपल्या घराच्या पाठीमागं आणि त्यांच्या घराच्या समोर हा बड्डे होता. खूप छान वाटत होतं. आणि हे आपले बिल्डर साहेब <laughs> त्यांच्या ताईला मी फर्स्ट टाईम बघितलेलं. खूप छान स्वभाव आहे ताईचा आणि त्यांची दीदी पण भेटलेली रोशनी. आणि त्यांनी गिफ्ट पण दिलं शिवांशला आणि शुभेच्छा पण.
आणि आता झालाय बड्डे, आम्ही चेंज वगैरे करून बसलोय मस्तपैकी घरी. आणि बड्डे कसा झाला सेलिब्रेशन नक्की कमेंट करून सांगा. जेवण पण तिकडंच केलं, पण जेवणाचा व्हिडिओ मी घेतलेला नाहीये. आवडला परी?
हा.
हां, बड्डे आवडला तुला?
हा.
छान होता म्हणते परी पण, मज्जा आली परीला, मस्त बलून वगैरे खेळत होती.
मम्मी,
लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका.
मम्मी.
Bye bye.